तर आई, हा कसं काय आला इथे? नाही, मी अजूनही परवानगी दिली नाही आहे असं, तिची परवानगी अजूनही नाही आहे आणि तरीही आम्हाला एक मुलगी आहे. सो ही खूप छान गोष्ट आहे.
बरं, आता फेब्रुवारी महिना चालू होतोय. मालिकेमध्ये एक धमाका होणारच आहे, पण खऱ्या आयुष्यामध्ये एक छान गोड काय म्हणतात, एक तो फेब्रुवारी म्हटलं की एक छान गोड आठवणी आणि ह्या सगळं असतंच. एक व्हॅलेंटाईन्स डे, एक व्हॅलेंटाईन वीक असतो.
हो, अगदी. अगदी, अगदी.
तर आता लग्नाला इतकी वर्ष झाली आहेत, पण एक काय सांगायला आवडेल, कसं जमलं, कसं जुळलं?
माझ्या मिस्टरांचं नाव vikram gaikwad, जे उंच माझा झोकामध्ये महादेव रानडे होते. तर त्यावेळेस म्हणजे आम्ही बहुधा अगोदरच आम्ही ठरवलं होतं, तेव्हा ना त्यांची मालिका चालू होती आणि माझंही असं थोडं थोडं काहीतरी सुरू होतं. तर त्यावेळेस आम्ही बहुधा उंच माझा झोका खूप हिट होतीये हाच मुहूर्त साधून आम्ही घरामध्ये प्रस्ताव सांगितला की आम्हाला एकमेकांशी लग्न करायचं आहे आणि आमचं लग्न 5 जानेवारीला झालं. सो त्यानंतरचा जो 1-1.5 महिना आणि जे काही होतं ते आमच्यासाठी सगळं व्हॅलेंटाईनच होता.
आहा! क्या बात है!
सो आम्ही कदाचित आत्ताही सेलिब्रेट करतोच आहोत, अजूनही चालत.
<chuckles>
लग्नाला आता 11 वर्ष झाली आहेत, पण आम्ही अजूनही आमचा व्हॅलेंटाईन डे रोज साजरा करतोय. त्याचंच एक गोड फळ आमच्या वेलीवरती आहे, फूल आलेलं आहे, जे आज आलंय माझ्याबरोबर सेटवर.
येस. जे आता आहे आपल्याबरोबर. <laughs>
आणि पण त्यावेळेस अशी मजा यायची की प्रत्येकजण त्यांना स्वतःशी बोलायचं होतं आणि त्यांना ते त्यांच्या आयुष्यातले स्वतः वाटत होते. सो एका बाईनीनं, आम्ही दोघेजण उभे आहोत आणि छान गप्पा मारतात आमच्याशी, बाकीचे ऑडियन्स, फॅन्स आमचे बोलतायत, किंवा ते फॅन्स नाही, ते आमच्या कुटुंबाचा भाग असंच मी म्हणते त्यांना, कारण जे ऑडियन्स आहे ते आमचं कुटुंब आहे, त्यांच्याशिवाय आम्ही नाही.
हो. बरोबर.
त्यांनी जर आम्हाला प्रेम दिलं तर आम्ही आहोत, हे मानणारी मी आहे. सो त्यातली पण एक बाई आली आणि तिने जोरात माझ्या छातीवरती जोरात हात मारला आणि मला बाजूला केलं आणि धापकन जोरात आवाज, मी अशी व्हावे इतकं झालं, जरा बाजूला व्हा हो, मला ना तुम्ही खूप आवडता.
आई गं! हां. आई गं!
अशी ती साधारणतः वय वर्ष 55-56 असलेली बाई धापकन आम्हा दोघांच्या मधनं येऊन म्हणजे माझ्याशी बोलताना, जरा बाजूला व्हा, मला ना तुम्ही खूप आवडता, असं माझ्या नवऱ्याशी बोलत होती.
<laughs> बापरे!
<laughs> नंतर एक साधारणतः 16-17 वर्षाची मुलगी, ती अशी माझ्यासमोर आहे आणि ती मला म्हणते, तुम्ही त्यांच्याशी लग्न नका ना करू, मी तुमच्यासाठी थांबायला तयार आहे, तुम्ही थांबाल का माझ्यासाठी, मला तुमच्याशी लग्न. म्हणजे हे असे एक्सपिरियन्स इतके आलेत आणि त्यातनंही आम्ही अजूनही, म्हणूनच बहुधा मी आहे हा तुझ्या आयुष्यात हे सांगायला बहुधा अजूनही आम्ही व्हॅलेंटाईन डे सेलिब्रेट करतोय रोज.
क्या बात है!
<laughs>
पण तुम्ही भेटलात कुठे? म्हणजे आधीपासून ओळखत होतात तुम्ही कॉलेज डेजपासून वगैरे?
कॉलेज असं नाही म्हणता येणार, ते पुण्याचे आहेत आणि ते मुंबईमध्ये आले होते.
हां.
आम्ही एका ग्रुपकडनं एकांकिका करत होतो आणि फ्रेंड्स होतो.
हां.
ॲक्च्युली जशी फ्रेंडशिपपासनं पुढे प्रेम सुरू होतं आणि तशीच आमची खूप छान सोपी लव्ह स्टोरी आहे.
ओह!
फक्त इतकंच आहे की लग्न जेव्हा आम्ही करायचं म्हटलं तेव्हा दोघांच्याही घरनं थोडासा विरोध होता, कारण कास्ट वेगळ्या वेगळ्या आहेत आणि त्यांच्याकडे लव्ह मॅरेज आतापर्यंत फारसं कोणी केलं नाही आहे. सो तो एक जरा हे होतं, सासूबाईंचा थोडासा अगोदर विरोध होता. माझ्या आईचा, आम्ही तर अजूनही म्हणतो, आईने माझ्या सांगितलं होतं मला, मी परवानगी दिलेली नाही आहे हां अजूनही. म्हणजे आम्ही घरात सांगितल्यानंतर एकदा माझा वाढदिवस होता आणि त्यांना माझ्या बहिणीनी, बाबांनी वगैरे ओके ठीक आहे, बहिणीनी पटवून त्यांना बोलवलं होतं रात्री 12 वाजता, आपण बोलूयात ना वगैरे.
ओ.
तर आई, हा कसं काय आला इथे? नाही, मी अजूनही परवानगी दिली नाही आहे असं, तिची परवानगी अजूनही नाही आहे आणि तरीही आम्हाला एक मुलगी आहे. सो ही खूप छान गोष्ट आहे. असा व्हॅलेंटाईन डे आणि असं लग्न सगळ्यांच्या आयुष्यात व्हावं.
ते फारच गमतीशीर आहे, मला फार आवडलं हे.
त्यामुळे आम्ही अजूनही आईला विचारतो, आता तरी आहे का परवानगी? मुलगी आता 7 वर्षाची झाली आमची. सो अशा काहीतरी गमतीशीर घटना आहेत आणि असंच हसत खेळत आम्हा दोघांमधलं रिलेशन चालू आहे.
क्या बात आहे. म्हणजे याच नोटवर विक्रम सरांना एक काय छोटा गोड प्रेमाचा मेसेज द्यायला आवडेल?
सो सॉरी, आम्ही असं प्रेमाचं नाही बोलू शकत.
बरं, साधा मेसेज दे तू,
साधा
किंवा एक thank you, की आपण एक म्हणू की इतके वर्ष आपण एकमेकांना साथ दिली किंवा ह्या सगळ्या गोष्टी.
येस. जेव्हा आमचं अफेअर झालं तेव्हाही आम्ही एकमेकांना I love you बोललो नव्हतो किंवा प्रपोज आम्ही दोघांनीही केलं नव्हतं एकमेकांनी. फक्त हां, घरचे लग्न ठरवतायत तर त्याच्यापेक्षा आपण एकमेकांबरोबर कम्फर्ट आहोत, आपणच करूयात का लग्न वगैरे असं. सो त्या नोटवरती आत्ता मी त्याला I love you Vikram, love you a lot आणि खूप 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 प्रेम आहे माझं तुझ्यावर आणि तुझंही माझ्यावरती तेवढंच प्रेम आहे हे मला माहिती आहे. तुझा तेवढाच विश्वास जेवढा माझा तुझ्यावरती आहे तेवढाच तुझाही माझ्यावर त्याहून जास्त विश्वास आहे हे मला माहिती आहे आणि म्हणून कम्फर्टेबली आपण दोघंही जण ह्या फील्डमध्ये काम करू शकतोय. इतर कोणीतरी स्क्रीनवरती पार्टनर दाखवत असताना सुद्धा खऱ्या आयुष्यात आपणच एकमेकांचे पार्टनर आहोत आणि तसेच राहतोय. हा विश्वास तू माझ्यावरती ठेवतोस त्याच्यासाठी खूप खूप thank you आणि असंच सतत माझ्याबरोबर राहा बस.
किती गोड, किती गोड. खरंच खूप छान वाटलं मला गप्पा मारून आणि मालिकेच्या निमित्ताने का होईना एक काहीतरी वेगळ्या काय म्हणतात त्या मालिकेच्या पलीकडे एक गप्पा मारायचा योग मिळाला, योग आला, त्याच्यामुळे खूप छान वाटलं मालिकेचा.
Thank you. हो, yes, thank you. Thank you. अगं नाही खरंच, कारण असं झालंय, कारण आत्ता जी त्यांची मालिका चालू आहे छोट्या बयोची मोठी स्वप्न, जी सोनी मराठीवरती चालू आहे, ते गेलं वर्षभर देवगडला होते आणि मी माझ्या अगोदर ह्या अगोदरच्या एका प्रोजेक्टसाठी मी नाशिकला होते 6-7 महिने.
हां. हो. हां.
आम्ही ॲक्च्युली त्या वर्ष दीड वर्षामध्ये आम्ही हार्डली 2 ते 3 वेळा भेटलो होतो.
भेट. एक.
पण इतकं लाँग डिस्टन्स तो राहून सुद्धा आम्ही इतरांबरोबर कामं करत असून सुद्धा आम्हा दोघांचाही खरंच तेवढा एकमेकांवरती विश्वास आहे ना, आणि म्हणून आम्ही काम करू शकतो. आणि हेच ना मला बाकीच्यांना सुद्धा सांगायचं, म्हणजे आत्ताच्या ह्याच्यामध्ये जितक्या पटापट लग्न जुळतायत सुद्धा, मोडतायत सुद्धा, किंवा तर ते इतकं अशा ॲक्चुअली चालू आहे.
हो. हो.
तर त्यावेळेस असं वाटतं नाही, एकमेकांवरती विश्वास हा सगळ्यात अगोदर हवा आणि स्पेस देणं. समोरच्याला स्पेस देणं हे तेवढंच गरजेचं आहे. कारण असेल ना, ठीक आहे आत्ता आहे, पण तो इतर वेळेस जायचं असू शकतो एखाद्याला कुठेतरी बाहेर, तर त्यावेळेस मी पण बरोबर किंवा असं नाही होऊ शकत. आणि ह्या गोष्टींमधनं खटके उडणं हे खूप चुकीचं आहे. सो मला सगळ्यांना ह्या व्हॅलेंटाईन डे निमित्त सांगावंसं वाटतं की स्पेस द्या पार्टनरला आणि विश्वासही तितकाच ठेवा.
Thank you so much. खूप छान वाटलं गप्पा मारून आणि मी पुन्हा सेटवर येईन तेव्हा अजून खूप गप्पा मारायच्या आहेत मला.
लव्ह you. <laughs> तुला लव्ह you आज.
<laughs> Love you too.
<laughs> Thank you.
<laughs> Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Thank you. Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.